News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
शेवटच्या क्षणी लिहिलेली अक्षरं पाहून सर्वजण हादरले. नगर हादरलं. भिंतीवर नाव लिहून युवकाने जीवन संपवलं. अहिल्यानगरच्या जुन्या सिव्हिल हडको परिसरात सोमवारी रात्री घडलेली घटना संपूर्ण शहराला हादरवून गेली आहे. समता चौकातील अंदाजे 28-30 वर्षाचा तरुण अमोल राजेंद्र कानडे याने आत्महत्या केली. पण या आत्महत्येपूर्वी त्याने केलेलं काम पाहून अगदी पोलीसही चक्रावून गेले. आत्महत्येच्या आधी अमोलने घराच्या भिंतीवर पेनाने मोठमोठी वाक्य लिहून ठेवल्याचं आढळून आलं. त्या भिंतीवर वेगवेगळी नावं आणि ओळी कोरलेल्या होत्या. आरिफभाई, दिलीप, मामू, Wakale, Kanade, miss you mom, Sanju मामा या अक्षरांनी भिंत अक्षरशः काळं रहस्य सांगत होती. जणू हा मृत्यू अपघाती नसून एक संदेश देऊन गेलेला होता. अमोलने लिहिलेल्या ओळींमध्ये त्याच्या वेदना, राग आणि निराशा स्पष्ट दिसत होती. त्याने का ही नावं लिहिली? कोण आहेत हे लोक? कोणत्या कारणामुळे अमोल इतका हताश झाला? हा प्रश्न परिसरातील नागरिकांपासून ते पोलिसांपर्यंत सगळ्यांच्या डोक्यात घुमतो आहे. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते काका शेळके तातडीने घटनास्थळी धावले. त्यांनी रुग्णवाहिका बोलवली आणि थेट तोफखाना पोलीस ठाण्याला संपर्क केला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून भिंतीवरील प्रत्येक ओळ टिपून घेतली आहे. सध्या या संपूर्ण घटनेचा तपास सुरू असून परिसरात भीतीचं वातावरण आहे. नागरिक एकच बोलताना दिसतायत, भिंतीवर उमटलेल्या नावांमध्येच कदाचित अमोलच्या मृत्यूचं खरं रहस्य दडलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.